नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे आपण बरेच दिवसांनी चिंबोऱ्यांसाठी आणि खास आपण मोहनदासोबत जाणार आहोत आज चिंबोऱ्यांना, कारण एकदम भन्नाट जागा आहे. आणि आता वाजले दुपारचे बहुतेक 1:30-2 वाजले असतील. तर ह्या टायमाला आपण चाललो आहे, कारण ह्या टायमातच आपल्याला तिकडे खेकडे चांगले भेटू शकतात. तर आपल्यासोबत इकडे मोहनदा आहे, बरेच दिवसांनी इकडे आवडी आहे, आपला नेहमी व्हिडिओमध्ये सोबत असतो. आणि आज मेंबर म्हणजे आपले दोन, ते म्हणजे बघा मोहनदाच्या मुली आहेत तिकडे. मे महिन्याची सुट्टी आहे आणि घरी बसून पण कंटाळा येतो, त्याच्यामुळे सोबत आहेत ना दोघी जणी आल्यात मोहनदाच्या मुले. बघा काय करा,
काय करा?
हा राहू दे लास्ट हा कॅप कॅप असं.
तो क्या बोलतो
तर चला निघूया इथून.
टाकून टाकूया.
आपण पगोल्याला चाललोय. पगोले वगैरे आपण इकडे घेतला सोबत आणि इकडे घास वगैरे आहे, आपल्याला पाणी वगैरे आणि ऊन भरपूर आहे. तर चला पटापट निघूया. हा चला पोचलो आपल्या जागी. काय काय बघू, काय सगळी चिंबोऱ्या चिंबोऱ्या भेटतात रे. हा फायनली पोचलो आणि पटकन गाडी वर गेलो, कारण वरती आहे ना एकदम पत्ता. मग कसा उद्या पाणी फिरला काय बरं?
नाही नाही, टाइम आहे.
काय आहे ना,
मस्त पाणी उलटा.
पाणी मस्त आहे. टाकून आहे ना कमीत कमी 15 मिनिटं झाली. गाडी उचलायला जाऊया, भरपूर म्हणजे टाइम झालाय, तर भेटायचा चान्स आहे. काकडी वगैरे सलाड वगैरे खातात सगळे बसून. चला आणि आपली दुसरी पालवणी झाली. दुसऱ्या पालवणीला खेकड्या बघा, दाखव आहे. हे बघ, पूर्ण बहुतेक अर्धे आखी झाली आपली, म्हणजे भरपूर चिंबोऱ्या भेटल्या, तरी पण आपली ही तिसरी पालवणी असेल आता. पटकन उचलून बघूया याला भेटत काय नाही म्हणता.
हा ना.
फात्रे आला, फात्रे हा बघा.
खोल याला खोल.
भरपूर फात्रे भेटले असेल. गाडी टाकून द्यायचं ना परत. त्या अख्ख्यानं पूर्ण भरून गेले बघा. अजून एवढे भेटले तर आखी पूर्ण टाईट. मी आहे ना, पप्पाने तुझ्या. तर फायनल मित्रांनो आपल्याला बऱ्यापैकी चिंबोऱ्या भेटल्यात, कारण बऱ्याच व्हिडिओ आपल्याला करायला भेटल्या नाही, तर चिंबोऱ्या आपल्याला बऱ्यापैकी भेटल्यात ना मोहनदा.
हा ना,
एक नंबर दाखव, एकच नंबर आहे बघा. बापरे, पूर्ण अख्खी भरली बघा आपली. जबरदस्त अशा चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. घरी जाऊन टोटल किती भेटल्यात ते दाखवू आपण मोहनदाच्या घरी जाऊन. पोचलो फायनली आपण घरी. आणि मोहनदाचा डॉगी बघा कसला भारी वाटतोय. असा आपल्याला कॅम्पिंगला गोत्रा पाहिजे, एक नंबर काम आहे. हे आहे ना क्रॉस आहे ना,
क्रॉस आहे.
जर्मन शेपट ना, क्रॉस आहे, जर्मन शेपट क्रॉस ना.
हो. पाणी आहे ना.
आजची आपले इकडे बघा, म्हणजे जास्त आपल्याला फात्रे भेटलेत आणि असे चिंबोरे आपल्याला थोडेफार भेटले ते बघा. आणि सगळे फात्रे आहेत, फात्र्यांची साईज बघा इथे जबरदस्त आहे.
ते मोठं चालू आहे. ये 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 मोठा येतोय.
हो ना, नको असू द्या, आपण आताच आहे.
दाखवते दाखवते घे.
हा मिळाला, जिवंत आहे. तर आपण घेतलेत मस्त बनवायला. आणि इकडे बघा, चाल
भरून ठेव. 6:30 वाजता पण
6:30 ना, ओके चला.
नक्की हो पण.
हो नक्की, चल जाचा. मजबूत आहे एकदम. चल राहू दे, चल.